नमस्कार. अर्जुन हा ॲडव्होकेट दामिनी देशमुखला फोन करून सांगतो की तुमच्या अशिलाला सांगून ठेवा, तुमचा अशील माझ्या भावाचा ॲक्सिडेंट त्याने घडवून आणला. काय गरज आहे त्याला असं करण्याची? आणि जर काही झालं ना तर मी उद्या उलट केस ठोके ना दुसरी. तुमच्या अशिलाला जरा समजवा. तेव्हा दामिनी देशमुख बोलते, ठीक आहे, मला यातलं काहीच माहीत नव्हतं. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारला तुम्ही बोलात तेव्हा समजलं मला. मी माझ्या अशिलाला समजावते. आणि दामिनी देशमुख लगेच महिपतला भेटायला बोलवते. तेवढ्यात महिपत येतो आणि म्हणतो, काय झालं दामिनीबाई, एवढ्या सकाळी सकाळीच बोलवलं? एवढ्यात मी माझे दात पण घासत नाहीत, एवढ्या सकाळी मला तुम्ही इथे बोलवलं. तेव्हा ती म्हणते, कामच तसं आहे. ती म्हणते, तुम्हाला काय गरज होती त्या अश्विन सुभेदारचा ॲक्सिडेंट करण्याची? तो म्हणतो, नाही नाही देशमुख मॅडम, मी ॲक्सिडेंट नाही केला, मी एक टिचकी दिली, फक्त एक टिचकीच द्यायची होती, बाकी काही नाही. तेव्हा ती म्हणते, अहो जर तो उद्या मेला असता तर काय झालं असतं? तुमच्याबरोबर मी सुद्धा अडकली असती, कळतं ना? असं काही प्लॅन करण्याच्या आधी एकदा मला विचारा ना, मला विचारून कोणतीही गोष्ट करत जा. काय गरज होती तुम्हाला असं करायची, टिचकी पण मारायची? तेव्हा महिपत म्हणतो, पण तो मेला नाही ना. तेव्हा दामिनी देशमुख त्याच्यावर ओरडून म्हणते, म्हणजे तो मरायला पाहिजे होता का? तो मेला असता ना तर तुमच्याबरोबर मी पण लटकली असती. महिपत शिकरे, एक गोष्ट लक्षात ठेवा, इथून पुढे जी काही प्लॅन कराल, काही गोष्ट कराल ती मला विचारल्याशिवाय करू नका, नाहीतर तुमची केस तुम्ही लढा, मी केस सोडून देते. आता ते ऐकून महिपतला धक्का बसतो. महिपत म्हणतो, नाही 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 देशमुख मॅडम, असं करू नका. तर ती म्हणते, ही प्रिया सुभेदार कोण आहे, मला तिला भेटायचं आहे. त्या तो म्हणतो, हां हां, ती आत्ताच सुभेदारीन झाली आहे, डॉक्टरीन आहे ती, तिचा नवरा डॉक्टर आहे ज्याला मी टिचकी दिली, हां मग तिला मला भेटायचं आहे. ते ऐकून आता महिपत म्हणतो, ठीक आहे, पाठवतो मी तिला तुमच्याकडे. आणि महिपत लगेच तिला फोन करतो. ती म्हणते की काय झालं? तो म्हणतो, उलट प्रश्न विचारायचे नाहीत मला, आत्ताच्या आत्ता ॲडव्होकेट दामिनी देशमुखच्या ऑफिसमध्ये निघून ये, तुझी चौकशी करायची आहे त्यांना. तेव्हा प्रिया हादरते आणि म्हणते, काय? मी येणार नाही, मी अजिबात येणार नाही. तेव्हा महिपत म्हणतो, जर तू आली नाहीस ना तर मी काय करेन बघ. तेव्हा आता प्रिया घाबरते आणि म्हणते, ठीक आहे, येते येते, मला ॲड्रेस सेंड करा. तो म्हणतो, केला आहे, कधीचाच ॲड्रेस सेंड केला आहे, तू इथे ये. आता प्रिया ही घाबरते, ही दामिनी देशमुख आता मला काय प्रश्न विचारणार आहे, माझी कसली चौकशी करणार आहे, असा ती विचार करत असते आणि घाबरत घाबरत ॲडव्होकेट दामिनी देशमुखच्या ऑफिसमध्ये येते. आल्यावर दामिनी देशमुख उलट सुलट तिला प्रश्न विचारते आणि तिला गोंधळून टाकते. आता प्रिया ही बोलता बोलता बोलून जाते की खरी तन्वी ही मी नाही तर सायली आहे, आम्ही हा प्लॅन केलेला आहे, मी खोटी तन्वी आहे आणि मी खरी तन्वी म्हणून सगळ्यांसमोर आली आहे. हा महिपत, नागराज, साक्षी आणि माझा प्लॅन आहे. ते ऐकून आता दामिनी देशमुखला मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो का? ती म्हणते काय म्हणजे खरी तन्वी ही सायली आहे, रविराज किल्लेदारची खरी मुलगी सायली आहे, त्या अर्जुन सुभेदारची बायको, आणि तू खोटी मुलगी आहेस, तू साय तन्वी म्हणून त्यांच्यासोबत राहत आहेस, खोटी तन्वी म्हणून, आणि खरी तन्वी सायली आहे. ती म्हणते हो. आता महिपतला प्रियाचा राग येतो, कारण हे सत्य कोणासमोरही उघड करायचं नसतं. हे सत्य तिने ॲडव्होकेट दामिनी देशमुखला सांगितलेलं आहे. आता दामिनी देशमुखला धक्काच बसतो. आता दामिनी देशमुख पुढे कशी पावलं टाकणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.